राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला माहीतच आहे की स्त्रियांचं लय प्रकार आहेत. पतिव्रता आहे, सुवासिनी आहे, कुमोदिनी आहे, पद्मिनी आहे, चांगल्यापैकी बऱ्याच आहेत त्या. पण ह्याच्यात एखादी नाशिनी असती, पापिनी असती, कैदाशिनी असती. ह्यातला कैदाशीन नावाचा जो प्रकार आहे ना, त्याच्याशी संलग्न अशी स्टोरी तुम्हाला सांगतो. नेमकी कायदाशीन म्हणजे काय? कायदाशीन म्हणजे स्वतःचे अपत्य खाणारे, त्यांना ठेवा. आणि अशा प्रकारची स्त्रीच्या बाबतीत घडलेली घटना आपल्या जवळच जिल्हा आहे नगर, सध्याचा अहिल्यानगर. आणि त्या ठिकाणी संगमनेर नावाचा तालुका आहे. संगमनेर तालुक्यामध्ये हिवरगाव पावसा नावाचं गाव आहे. गाव चांगलं आहे तसं, गावाचा काही विषय नाही. खाऊन पिऊन सुखी समाधानी आणि नीतिमत्तेने जगणारे लोक. आता ह्या गावामध्ये कविता नावाची, तिचं आडनाव आहे पावसे. कविता पावसे नावाची विधवा राहत असती. नवरा मरून अपघाती वारला, एकच वर्ष झालेलं फक्त. पण परिस्थिती अशी की बाबा 6 दिवस, 7 दिवस, 7 दिवसाचा आठवडा असतो. 6 दिवस काम करायचं आणि 7व्या दिवशी बाजार दिवशी सुट्टी घ्यायची. आपला पगार काय असेल ते घ्यायचा. सरासरी महिलांना आता 300 रुपये हजेरी कुठं बी झाली या. मग 300 रुपयाने सायत्रिक 1800, 1800 रुपयात घर चालवायचं, पोरांचे कपडे, खाणं पिणं, काय विषय असन सगळा, शाळेची फी बी सगळं भागवायचं त्याच्यात. नवरा मरून गेल्याच्या पुढं ही जी कविता पावसे आहे, ह्या महिलेला 2 मुलं आहेत आणि ती त्यांचे नावं तुम्हाला सांगतो. रितेश सारंगधर पावसे, वय वर्ष 12 आणि प्रणव सारंगधर पावसे वय वर्ष 8. सोन्यासारखी लेकरं, इतकी देखणी पोरं तुम्हाला सांगतो, अगदी नक्षत्रावाणी. आणि वडील तर ते लहान वयात वडिलांच्या मृत्यूनंतर आई ही आई पण आणि वडील पण, अशा हिशोबाने त्या आईच्या भरावशावर ही 2 लेकरं. आणि मग बाकी पाहुणं रावळं असलं तरी कोण कोणाचं नसतं आणि गरिबाचं तर कुणीच नसतं, तुम्हाला सगळं माहिती. आईने बळ बांधलं, अनेक स्त्रिया बांधतात, काळजी करू नका. ज्यांनी चोच दिली तो चारा देईन, मी कामाला जाईन, कष्ट करीन आणि ह्या 2 माझ्या पाखराचं पोट भरीन, अशा प्रकारची हे कवितांनी विचार केला. आणि कविता गवंड्याच्या हाताखाली, म्हणजे बिल्डिंगचं कंस्ट्रक्शनचं काम चालतं बघा, किंवा रोडची कामं असतात, त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर असतो. कॉन्ट्रॅक्टर काय स्वतः थांबत नाही तिथं, तो मॅनेजर नेमतो, ते सुपरवायझर नेमतो, सुपरवायझर हे काम करून घेतो, ते आपलं नुसतं बसून असतं. ही लागली कामाला जायला बिल्डिंगच्या साईटवर एका.
त्या ठिकाणी एक सुपरवायझर होता आणि बिगर लग्नाचं होतं. आता ही कविता नाही म्हणलं तरी 29-30 अशा हिशोबात हिचं वय होतं आणि सुपरवायझर मात्र 22-23चा. विषय असा आहे की सुपरवायझर आपला ह्यांचं काम चालू झालं की सावलीला गाडी लावणार, युनिकॉर्नवरून यायचा आणि सुपरवायझरला पगार मग 12,000, पण रुबाब मात्र 12 लाखासारखा. हा त्यो सुपरवायझरचं नाव आहे तुम्हाला सांगतो, सचिन बाबाजी गाडे. हा सचिन गाडे युनिकॉर्नवरून यायचा, इनशर्ट, त्याच्यावर बेल्ट, ते रस्त्यावर मिळतात बघा 200-200 रुपयाला बूट काळं, हा मग तसले बूट घातलेलं, ती तुटतात 3 महिन्यात, पण 200तच मिळतात. तात्पुरता गेटअप होऊन जातोय. सारखा कंगवा काढून विचारणार, काळा गॉगल टाकणार, रुबाबदार व्यक्तिमत्व. हा ते कसं आहे, ईदभर लाकूड आणि हातभर दपली. स्वतःचा इन्कम जसा असेल तसंच माणसांनी राहिलं पाहिजे. हातरून बघून पाय नाही पसरलं ना तर पाय हातरुणाच्या बाहेर निघतात, ही तुम्हाला माहिती. अशा बऱ्याच लोकांना तुम्हाला सांगतो जगायचंच कळत नाही. मी रातून दिवस बोंबालतोय कशा पद्धतीचं जगणं असलं पाहिजे, पण ती काय ऐकत नाही लोक. आता काय करायचं ह्या विषयामध्ये इतकी भयंकर घटना घडल पुढं जाऊन हे असं कुणाला वाटलं नव्हतं. ती जी कविता पावसे, ही कविता पावसे कामाला यायची, गमेली स्लॅबने भरलेली खडी वाळू काय असेल किंवा विटा देणे हाताखाली, तिथं काम चालू असतं. हा जो सचिन गाडे हा बसल्या बसल्या म्हाताऱ्या कोता सगळ्याच प्रकारच्या स्त्रिया आहेत. ह्यो काय करायचा, ही त्यातली त्यात तरुण दिसायला शरीराने भरधार दष्टपुष्ट आणि तिच्या हालचालीवर ते चेकआउट करतात, इंग्रजीमध्ये चेकआउट म्हणतात पण थोडक्यात नियाळणे म्हणा. तो अशा प्रकारे नियाळता. त्याची जी चुरटी नजर ही कविताने बी ओळखली होती, पण ती काय म्हणत नव्हती. तिला आतल्या आत थोड्या गुदगुल्या बी होत होत्या. याचं कारण म्हणजे की भया 12 वर्षाचा मुलगा आहे मला, पण मी अजून एवढी देखणी दिसती काय, हां नवा तरणा एवढा हँडसम दिसणारा तो सुपरवायझर सचिन हा सुद्धा नियाळतोय, म्हणजे ती अजून लटकत मुटकत चालायला लागली. ही तुम्हाला जग असं आहे, तुम्हाला सांगतो. इथं आहे ना आपल्याला, तुम्ही शाळेत होता का लहानपणी? सगळी शाळेत होती. पेपर लिहिताना एक विशिष्ट हे असायचं बघा, 4-5 मार्काला रिकाम्या जागा भरा. हां, काही पुढं ऑप्शन असायचे, काहीला नसायचे, पण रिकाम्या जागा भर. ह्या जगात ज्योतिबा आपली रिकामी जागा भरायच्या मागं लागलाय, तुम्हाला सांगतो ज्याला त्याला. आणि शिव सचिन म्हणजे तुंबाळलेला गडी, भरपूर शिक्षण घेतलेलं मोबाईलच्या फॉर्मवर, हा त्याला दुसरं नाही, प्रॅक्टिकल काही अनुभवलं नव्हतं, पण आंटीच्या प्रेमातला आंटी लवर म्हणून जर आता 80% आंटी लवरच आहे तुम्हाला सांगतो.
ते नियाळणं चालू होतं आणि मग बोलाचाली व्हायचीच. मग ह्यो म्हणला, आयला दादा, ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्यायचं, महिलांनी सुद्धा ध्यानात ठेवा की एखादा पुरुष त्याच्या वाईट वासना, त्याची वासना शमवण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे ओढू शकतो, जाळ्यात कशा प्रकारे खेचू शकतो, कशा प्रकारे तो दाणं फेकतो, ही तुम्ही याच्यातून शिका. आणि तुम्हाला जगात वावरताना ह्या मी सांगितलेल्या गोष्टीचा 100% फायदा होणार. म्हणला, कविताबाई, पाणी बिनी घ्या. हा? अहो, तुम्ही काम करता त्याबद्दल वाद नाही, तुम्ही कामाच्याच बाई आहेत, पण पाणी बिनी घ्या माणसाने जरा. बाकीच्या म्हाताऱ्या कोताऱ्या याला दिसत नव्हत्या का? तिच्याशी बोललं याने चालू केलं. मग ती आली, बसली गडीभर, बाकीचे कामगार करतात, पाणी घेतलं. तुम्हाला सांगतो, लोकांनी जर लय पाटापाटा काम केलं ना, बाकीच्या बायांनी जर एखादा डेगोरा उचलला ना, तुम्ही अर्धाच उचलत जा, माझ्याकडून तुम्हाला फुल सपोर्ट. म्हणली, का गं बाया, का फुल सपोर्ट? येडे का काय तुम्ही? म्हणली, मला काय कळत नाही, बीबी माणूस आहे. म्हणला, कसं असतं, तुम्ही म्हणजे आईची आणि वडिलांची दोन्हीची जबाबदारी सांभाळणारी बाई आहे आणि अशा स्त्रिया मला फार, तुम्ही म्हणजे माझ्या दृष्टीने झाशीची राणीचे बुवा. हा, झाशीची राणी बाळ पाठीला घेऊन जशी लढत होती, तशी तुम्ही ह्या दोन लेकरात सांभाळ करण्यासाठी जिद्दीने प्रपंचाशी लढताय. असलं बोलायला सुरुवात केल्यावर बया म्हणजे झाडावर चढायची नाही, पार टावरवर उंच जाऊन बसली. ह्या बायांना इतकी अक्कल कमी की एखाद्याच्या स्तुतीने लगेच हुरळून नसतं जायचं. तुम्ही माझं ऐकत जा, हा, अजिबात नाही. ती त्याच्या पाठीमागचा हेतू लक्षात घ्यायचा असतो. पण काय नाही, हा भया, तुम्ही तर लय चांगलं बोलता. चांगलं बोलता नाही, ती लुगडं फेडीन, तुला कळायचं नाही. त्या बाईला अक्कल कमी. ही असं तिला हुरळून गेली. हुरळून गेल्या ते स्तुती करायचा काय थांबत नव्हता. आणि मग काय, ते जो आपल्या कामावर लक्ष ठेवायला आहे, त्यांनीच जर कामात आपल्याला सूट दिली, कमी उचलत जा, कमी काम करत जा, त्या बाईने त्याचा पुरेपूर फायदा केला. बाकीची सहा इटा टाकून माघारी येऊन सहा चार फेऱ्या उस्तर हिची एकच फेऱ्या व्हायच्या. दुसरी एक म्हातारी म्हणली, अरे कवे, तू दमादमाने एवढी का चलती, काय झाले? कंबरला चाकली, काय सांगाय तुम्हाला, कंबरला चाकली सध्या, कारण इकडं सपोर्ट ना, असा खेळ असतो. हळूहळू बोलाचाली वाढली, चर्चा वाढली आणि एक दिवस असे सगळे हसत हसत खेळत असं विनोद वगैरे चाललेला असताना कविताने डायरेक्टच बॉम्ब टाकला सचिनच्या कोर्टात. तो असा टाकला, काय कॉन्ट्रॅक्टर, काय साहेब, असं एवढं आम्ही काम करतोय, एवढा पगार पाणी तुम्हाला मजबूत. आणि यांनी तिला पगार 35,000 सांगितला होता बरं का. ही लय अवघड आहे लोकांना, तुम्हाला सांगतो. हा, ती लय हाय फाय कपडे घालून जर माणूस आला ना, तर गॅरंटी नाही. म्हणजे मुलगा जर आला आणि तो जर लाईन मारायला लागला ना, त्या हाय फाय कपड्याच्या आतली अंडरपेंट बिगर बिळायची असं याची गॅरंटी नाही ह्या जगात, ध्यानात ठेवा. ही दिखाऊ जग आहे. सेंट मागाचा पण वडापावच खाऊन घरी येणार, तो शुद्ध व्हेजची थाळी खाऊ शकत नाही, ध्यानात ठेवा. दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, असा कार्यक्रम हा. ही ओळखाय शिकलं पाहिजे लोकांनी. आता ह्या घटनेमध्ये ती जी कविता होती ती डायरेक्ट असं विचारलं, एवढं कष्ट करता, एवढं पैसे कमावताय, 35-40 हजार पगार, पेट्रोलचा खर्च वेगळा, काय पार्टी बिर्टी आहे का नाही आम्हाला तुमच्याकडून, काय ते द्या की पार्टी बिर्टी. आता हा जो सचिन गाडे ह्याच्या आतमध्ये मुळातच डाकू, हा हा पुरा व्हिलन. शिव म्हणला कबूतर दाणं टाकून टाकून कबूतर डायरेक्ट आलं बा, मांजर जाग्यावर कुठंच गेलं नाही, उंदीर डायरेक्ट मांजराच्या घरी मुक्काम आलेला आहे, आता सोडायचं नाही, उंदराची शिकारच करायची, ही त्यांनी ठरवून टाकलं. मग देव की देव की म्हणला, लग्न झाल्यावर देईन माझं. म्हणजे या गोष्टीतून त्याला असं दाखवून देतो की मी अजून अविवाहित आहे, ध्यानात ठेवा. आणि मग ती पाणी प्यायला परत आली की म्हणला पार्टी सगळ्याला द्यायचं काय परवडायचं नाही, पण तुम्हाला मात्र मनासारखी पार्टी देणार आपण एक नंबर. कधी देणार? चला संध्याकाळीच चांगल्या हॉटेलमध्ये तुम्हाला एक नंबर पार्टी देणार मी. पण घरून जाऊन माघारी आलं तर बरं होते, कारण कसं आहे कामाचे कपडे घाम बिम असं तसं फरकच आहे ना. चालतंय म्हणले. म्हणले तुम्ही या मग त्या रुद्र हॉटेलपाशी. हॉटेलपाशी बोलावलं, ती बाई घरी गेली. जेवणाची पार्टी तिने आपली घरी गेल्या गेल्या पोरांना थोडंफार उलतं पालतं करून दिलं, पोहे की पाटकुनी गार पाण्याने सणासणा आंघोळ हाणली आणि पॉन्डची पावडर लावली, ठेवणीतलं लुगडं काढलं, कारण विधवा झाल्यापासून ठेवणीतले लुगडं बायांचं, प्रत्येक बायांचं तुम्हाला लय आतलं माहीत नसं, एक 2-3 साड्या लय आवडीच्या असतात, त्या पार कुबाट वाशी उचलतात, त्या दडप दडपट ठेवतात. बऱ्याच बायांची केस पिकली, म्हाताऱ्या बाया झाल्या तरी ती साडी तशीच, ते कवा तरी काढतात त्या. आता ह्या घटनेमध्ये ठेवून ते साडी काढली, गेली बाबा. ते साडीन बिडीन थोडं आता कसं असतं, नटावल्यावर थोडा केक नुसता पांढरा दिला पावासारखा, काय बरोबर नाही, फुलं काढ दुनिया काढ काढ केक कसा दिसतो तसं. मग सचिन म्हणला एक नंबर, काय रूप आहे म्हणला तू जबरदस्त तुमचं, मला लय आवडलं म्हणला. तेवढ्यावर थांबला. ही आपली नुसती लाजायची नव्या नवरीवारी, नव्या नवरीवारी नाही तुझा कार्यक्रम करीन ती हो. ही बाई त्या ठिकाणी बसली, त्यांनी जेवण मागवलं, नंतर आईस्क्रीम मागवली, 600-650 रुपयाचं बिल यांनी भरलं आणि तिला परत संध्याकाळ अंधार झालता म्हणून तिला परत सोडवायला घरी गेला. पेरून ठेवलं बुवा यांनी. आता तुम्हाला सांगतो, पेरून ठेवलेलं शेतकऱ्याला माहिती, 100 दाणं पेरलं ना, मी म्हणतो 10-20 नाही उगवत, पण 80 निघत्यात. लय खोल गेला तर नाही निघत एकळाड, पण निघतच. आता फक्त पाणी फवारायची गरज आहे, ती उगवणारच असतं. हा, त्यामुळं पावसासुद्धा म्हणतो पेरतो वा. तशी गंमत आहे. ही जशी घरी गेली, हिला फार असं भरभरून आलं, आनंद झाला. सतत तिच्या मनामध्ये विचारच. आणि त्याच्यामध्ये विषय असा झाला की त्या महिलेच्या किंवा कुठल्याही महिलेच्या स्त्रीच्या ह्या स्टेपला 1 वर्षापासून शरीर सुखाचा आनंद तिने घेतला नव्हता. मग तिला त्याच्याबद्दल एकदा हे वाटलं की बाबा काय हरकत आहे आपल्याला, आत्ता हे जर ते आता काम निम्मं कमी आहे, माझी शरीराची भूक भागल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पगार बी वाढन, 4-5 म्हणजे 10-5 रुपये जास्त बी घेता येते किंवा 1000, 2000, 5000 काही घराच्या अडीअडचणी असत्यान काही घेता येत्याल. ह्या सगळ्या बाजूने त्याला ही वाटलं, पण हा विचार अत्यंत धोकादायक होता. का ती एक अनैतिक संबंध करायला निघाली होती आणि त्याचा शेवट वाईट आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे. घरी गेले की तिचाच विचार विचार केला की तिने आपला फोन काढला की लगेच मेसेज, मग पोचले का घरी म्हणून फोन केला आहे. ते म्हणलं हो हो आत्ताच पोचलो, आणि जेवण कसं होतं काय होतं, पण आज काही म्हणा आज तुम्ही मात्र एकदम छावीवानी दिसत होता बा. छावी, आता छावी कोणाला माहिती आहे तुम्हाला माहिती, छावी म्हणजे ती हा ते असं आहे, छावी म्हणल्यावर ही अजून कुलाळली. तुम्हाला सांगतो हिला फक्त एक अक्कल डोक्यात पाहिजे ह्या बाईला की 12 वर्षाचा एक मुलगा आहे आणि त्याच्यानंतर 8 वर्षाचा एक मुलगा आहे, दोन्हीचा विसर पडला. हा, ह्याला म्हणतात वासना. आणि त्या बाईच्या शरीरामध्ये याच्या आता थोडं सायन्समध्ये जाऊ आपण. सायन्समध्ये 5 प्रकारचे उत्तेजक किंवा आनंददायी असे हार्मोन्स असतात आणि निगेटिव्ह पॉझिटिव्ह सगळ्या प्रकारचे. मानवी मेंदू काम कसा करतो तुम्हाला सांगतो. ह्या बाईचे ऑक्सिटोसिन झालं किंवा अनेक 3 प्रकारचे हार्मोन्स, ह्यातलं ते माणूस ज्यावेळेस आनंदी खुश असतो ना त्यावेळेस ते हार्मोन्स स्त्रवतात, हार्मोन्स संपूर्ण शरीरात जातात आणि एकदम असं गार हवा सुटतं, एकदम जगबिग भारी वाटायला लागतं, एकदम असं सगळं असं मस्त मस्त वाटायला लागतं, निराशा नसती, कुठं डिप्रेशन नसतं, काय नसतं. आणि ते हार्मोन्स स्त्रवण्याचा परिणाम आहे. हां, तुमच्यासुद्धा कधी स्त्रवले असते. म्हणजे कसं की बहुत पुरुष असाल तर तुम्ही एखाद्या ह्याच्यामध्ये गेला, खरेदी करायसाठी एखाद्या दुकानात गेला किंवा गावी यात्रेला गेलाय, पण शाळेत तुम्हाला जी आवडत होती ती अचानक साडी तिच्या मुलांना सकट दिसली. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो, माणसाचं लहानपणापासून मोठ्या होईपर्यंत शरीर बदलतं, नाक कान डोळे वाढ होते त्याची. माणसाचे डोळे कधी बदलत नाही, ध्यानात ठेवा. जे लहानपणी डोळे असतात ते तरुणपणी असतात आणि तेच म्हातारपणी असतात. आणि डोळ्यात माणूस पाहतो, डोळ्यामुळे लगेच ओळख पडते, अरे आपल्या वर्गातली पोरगी काही. आणि ती ही मरत असते एकतर्फी तिच्यावर, ती दिसल्यावर तुम्हाला असा आनंद होतो, तुम्ही सतत आणि जोपर्यंत ती गाडीत बसून जात नाही किंवा तिथून नाही होत नाही, 5-10 मिनटं रेंगाळून करून तिला पाहत राहता, तिला मग जुने दिवस आठवतात. आणि त्यावेळेस तुमच्या शरीरात जे होतं ना रिॲक्शन, त्याला म्हणतात ऑक्सिटोसिन या संप्रेरकाचं स्त्रवणं. हे ध्यानात घ्या. आणि मी एवढं का बोलतोय तुमच्या माझ्या सांगतो की मला ह्याच्यातून तुम्हाला हेच पटवून द्यायचं की एखादा खून कसा होतो, एखादी हत्या कशी होते आणि ते आपल्याला वाचवायची, त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायची, हे होऊन द्यायचं नाही. म्हणून जागृत करण्याचं पांडुरंगाने मला काम दिले ते तुम्हाला करणारच, त्यात काय बदल होत नाही. हां, ह्या बाईला संप्रेरक इतकी स्त्रवली होती त्यावेळेस की फोनवर बोलणं चालू झालं बा. तो सचिन तिकडून म्हणला, सचिन गाडे म्हणला, मी तुला कविता म्हणलं चालेल का? आज तू एकदम छावी दिसत होतीस. हा, जरा थोडी माझ्यापेक्षा मोठी आहे, पण खरं सांगू का, अशी बायको जर असते ना माझ्या इन्साला लाईफ जगायला एक नंबरच. हा, काय तुझं दुर्दैव म्हणला, एवढं देखणं सौंदर्य, एवढं भरलेलं सौंदर्य, त्यांनी डायरेक्ट मुद्द्याला हात घातला. आता काय विषय नाही. हा, ती पुरुषाला योग्य वेळी योग्य कळतं, त्याला दैवी देणगी. त्याच्या शरीरात सेकंदाला 1500 स्पर्म्स तयार होत असतात. हा, ती कंटिन्यू OTT continue तुंबाळलेलं नो प्रॉब्लेम. नांगर मोडला तरी हरकत नाही, पण ती मागं हटत नाही. बरेच गेले तुरुंगात, काही वर आहेत, काही फोटोत आहेत, काही आत्मे आता फिरत्यात, असं असतं, असं आहे ते पुरुषाचं. म्हणला एक नंबर. आता ह्याच्या त्या मादक बोलण्याने ही इकडं उत्तेजित अजून झाली आणि म्हणली, तुझ्या डिरिंग किती आहे रे? डिरिंग असेल ना, मी आता तयारच आहे, येतो का एवढा रात्री? मला त्यात काय घोटाळा आहे का? बघा माय डेअरिंग चॅलेंज केलं आणि याने पण हे केलं. जेवण तर झालंच होतं. 11 साडे म्हणला मुलं झोपल्यात का? झोपल्यात. हा पण तर सचिन गाडे तिथून जी रात्रीचा आला, तिच्या घरापासून 100 मीटर अंतरावर 11:30 वाजता गाडी लावली आणि तिथून चलत आपला मोबाईल घेतला आणि चार दोन म्हातारी कोतारी असंच बाहेर बसलेली कोण तिकडं, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपलं मोबाईलमध्ये बोटं घातल्यासारखी किंवा असा स्क्रीन चालू केली आणि कानाला लावला, इकडे तिकडे बामठवणी बघत बघत शिरला नाही हिच्या खोलीत. मुलं आतल्या खोलीत झोपली होती. शिरला, दरवाजा लावला. त्या बाईनी बेडरूममध्ये त्याला नेलं, लाईट बंद केली आणि अशा प्रकारे दोन जीव एकमेकाला भिडले. हे जीव हे वासनांध होते दोन पण, त्यांना ठेवा, वासनांध होते आणि ती नैसर्गिक त्यांची गरज होती, नाही असं नाही, पण ती गरज पूर्ण करत असताना त्यांनी विचार केला नाही कशाचा. सचिन गाडेचा का नाही, सचिन गाडे हा अंटीच्या शोधात होता, पण या बाईवर जबाबदारी दोन मुलाची, ती जबाबदारी बाजूला टाकून ही महिला त्याला बिलगली. आता इथं अनैतिक संबंध नांगापुंगा कार्यक्रम चालू झालेला आहे. होऊन द्या, समजा होऊन द्या, आता काय आहे? होणारच आहे. जे विधी लिखित आहे ना ते कधी चुकत नाही, तुम्हाला सांगतो. 3 वाजेपर्यंत गडी तिथं, हा 3-4 शॉट टाकून आपला तो निघून गेला. बरं जाऊन द्या समजा. बाई कशी तृप्त झाली, 12 महिन्याचा दुष्काळ हटला, मृगाचा पाऊस पडला, बेघाळलेली जमीन आता शांत झाली, तृप्त झाली, आता हिरवळ उगवणार. अशा प्रकारे यांचं संबंध चालू झाल्यानंतर याचं जे शेवट आहे इतका बघा, मला तुम्ही हे जे बोलणं आहे ह्याच्यात वाईटपणा अजिबात नाही. तुम्हाला हे मला फक्त हे दाखवायचं आहे काय टाळू शकलं असतं आणि काय करायला पाहिजे होतं. माणसं विचारच करत नाहीत अजिबात. ह्या घटनेमध्ये अनैतिक संबंध स्थापन झाले, पण ते फक्त रात्री व्हायचे त्यांचे, यायचं रात्री. ही जसे पहिल्या दिवशी झाले तसेच झाले. 2 महिने गेले, 3 महिने गेले. तिथे जी मुलं होती आतल्या खोलीतली, त्यांना दिवसा त्या मुलांच्यामुळे शक्य नव्हता. आणि हा पण बोलून दाखवायचा, माझी इथं दिवसात फार मूड होतोय, पण काय करू, तुझी मुलं येत आडवी, मुलं येत आडवी. त्या मुलांचा ह्या गाड्याला, सचिन गाड्याला लय राग, हा लय राग त्याला. ते मुलांची काहीतरी सोय लाव, तू असं करतोय, आजोळी सोड, नाही ना माझी तशी परिस्थिती नाही घरी सोडण्यासारखी, असं नाही तसं नाही. ती मुलं दूधभात ज्या आईने त्यांना भरवावा, आणि आई ही त्यांच्यासाठी विश्व होतं त्यावेळेस. त्या आईने आता साने गुरुजींची आई बघा की साने गुरुजींची आंघोळ घातल्यानंतर साने गुरुजी लहानपणी म्हणले की आई मी आंघोळ केली, आता मी तू घरात जा म्हणते कपडे घालायला, मग जमिनी पाठवता माझ्या पायाला माती लागन. तर त्या आईने आपला स्वतःचा पदर खाली हातरला आणि बाळा तू आता जा. त्या आईसाठी मुलापेक्षा मोठं काहीच नसतं, सगळ्या स्त्रियांना माहिती आहे. 99% चांगलं आहे, पण 1% बादाड झाल्या फार, यांचा आपण करेक्ट कार्यक्रम करू. अशा प्रकारे आईचं महत्व. हा अगदी पोटात असल्यापासून जेव्हा ती लात मारतं गर्भाशयात, त्या संवेदना भावना ते एका आईलाच माहिती आहेत. असा विषय आई हा फार मोठा विषय. आणि अशा प्रकारे ही बाई आई पण विसरली, त्या मुलांचा विचार नाही, काय नाही काय नाही, त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष करायला लागली. आणि रात्री रात्री यांचा कार्यक्रम चालायला लागला. 3-3.5 महिन्याचा कालावधी गेला. त्या सचिन गाडेनी त्याला स्पष्ट सांगितलं, मला लॉज परवडत नाही या परिसरामध्ये, आणि कारण याचा पगार 400 नाही, काय लॉज जाते, लॉज हा 1.5-2 हजार रुपये घेतं, त्याच्यात याचा किराणा येतो महिन्याचा, पेट्रोलची टाकी फुल होती. मला तसलं नाही भाऊ, ती गरीच पाहिजे, पण कसं होतं मुलांचा अडसर दूर कर, मी मदत करतो. काय तुम्हाला खोटं वाटन, ह्या बाईने असा निर्णय घेतला की जी 2 मुलं आहेत, थोरल्या मुलाचं नाव आहे रितेश सारंगधर पावसे, वय वर्ष 12, आणि प्रणव सारंगधर पावसे, वय वर्ष 8. ह्या 2 मुलांना संपवण्याचा निर्णय एका आईने घेतला, एका वासनांबाईने घेतला, एका कायदाशिनीने घेतला. आणि ती तारीख उजाडली भयंकर, 16 एप्रिल 2024. आता उन्हाळ्यात कडक उन्हाळा तुम्हाला माहिती, एप्रिल महिना. त्या दिवशी रात्री खिरीमध्ये गोड पदार्थ केला, खिरीमध्ये 2-2 झोपेच्या गोळ्या त्यांच्या टाकल्या, या दोघांनी त्यांच्या अन्नात टाकल्या. पोरं झोपेच्या गोळ्यांनी पोरं एकदम अशी अशीच गदा गदा हलत उठणार, असा झोपेच्या गोळ्याचा इफेक्ट खतरनाक असतो. जास्त घेतला तर माणूस मरून जातो, पण कमी जरी घेतला तर फार बेशुद्ध झाल्यासारखा तो तंद्रीत जातो, 2-4 तास काही विषय नाही.
त्या कावळ्या जीवांना त्या गोळ्याने पार एकदम फक्त श्वासन हृदय चालू, ह्यांनी त्यांना उचललं आणि ती जिवंत असलेली मुलं तळ्यात नेऊन टाकली दोघांनी. एक 12 वर्षाचा, एक 8 वर्षाचा. एक अर्धा किलोमीटर तळ होतं, पाण्यात नेऊन टाकली. झोपेत त्यांच्या नाकातोंडात पाणी, किती जीव तळमळला असन. कशासाठी? 5 इंचासाठी. ह्या कुकर्मी बाईने हे आणि हे कलियुगात अशा घटना घडणार खरं मनाला फार तीव्र वेदना देणाऱ्या घटना आहेत. हा, ज्या भूमीवर तुम्हाला सांगतो ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद वदवले, त्या भूमीवर अशा अवलादी जन्माला येत असताना काय हो खरं नाही तुम्हाला सांगतो. जगू नये माणूस, माणूस सगळ्या प्राण्याच्यात नीच असेल तर माणूसाचे तुम्ही नीट ध्यानात ठेवा. हा, सरळ चांगला मार्गी कुणाला लोबाडणार, कुणाचं बांध कोरणार, कुणाची शेती पिकून आहे म्हणून तुंबार घालणार, असली नीच प्रवृत्ती ह्या जगात आहेत ना तोपर्यंत हे चालूच राहणार. त्या दोघांना मृतदेह तिथं टाकले, घरी आले आणि असा असा प्रकार केल्यानंतर कधी देवावर गॅप टाकीत, ही काय लपडी जपडी करीत नाही, लगेच लगेच गॅप टाकीत का तर पुढं सुंदरच आहे ना मग वातावरण. थोडा काही दिवस पाण्याने आपलं काम केलं, निसर्गाने आपलं काम केलं, बॉडी 2 दिवसात फुगल्यानंतर वर आल्या. वर आल्या की हिने कंप्लेंट दिली होती आणि सांगितलं मी कामावर गेले होते पोलीस स्टेशनला. आता ही केस होती संगमनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत. संगमनेर पोलिसांना त्या ठिकाणी जे पोलीस निरीक्षक आहेत देवीदास डुमने ह्यांच्याकडे हा विषय गेला. सुरुवातीला तिथं पंचनामा केला, बरेच ग्रामस्थ जमले. डुमने साहेबांचा ग्रामस्थांचा आणि ते सगळ्यांचं म्हणणं असं होतं की पवायला पोरं गेली असतात दुपारची, कारण आई कामावर, पोरं कोणाच तरी आणि पवायला आली आणि पवायला आल्याच्या नादात ही, कारण पोरं मध्ये ती पवायला जायची तिथं, कारण एप्रिल महिना होता, थोडं पाणी होतं तळ्यात, पवायला गेले आणि ती बुडून मेले. बरं, मरून द्या. आकस्मिक मृत्यूची नोंद केली बघा. पण हे अजूनही ते प्रशासन सेवेत आहेत, पोलीस निरीक्षक देवीदास डुमने हे पोलीस अधिकाऱ्याचं जितकं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. कारण कौतुक म्हणजे कसं आहे, त्यांच्या नोकरी, त्यांचा अनुभव, त्यांचा पेशाचा असा आहे की ते 100% कुठलाही पोलीस असून त्या 100% विश्वास कधीच कोणाच्या बोलण्यावर ठेवत नाही. त्यांनी असं डोकं लावलं की गावकऱ्यांशी जरा जास्त चर्चा केली की कसं आहे बुवा, सरपंच असन, बाकीचे असन, ग्रामस्थ असत्यान, काही काही संशयास्पद कोणाला दिसलं का, आजूबाजूची वावरं कोणी आहेत त्यांना बोलवा, कुणी काय पाहिलं का काय नाही, म्हणजे काय नाही कारण यांनी रात्रीची पूर्ण टाकली होती, कुणी बघायचा प्रश्न नाही, गावाचा परिसर CCTV नाही, तरी त्यांनी चालू ठेवलं. पण त्यांनी एक डोकं लावलं, लोकांना जास्त विचारल्या विचारल्यावर मग ते आपले सहज आपला त्यांचा पर्सनल नंबर एक ते द्यायची. हां, लोक पोलीस स्टेशन म्हणलं की चारात लांब पळतात, नको बाबा लपडं, नको बाबा बोलावत्यान, कुठं कोर्टात जबाब लाथाळ्यात नको आपलं गाव असं असं करतात. पण तसं नाही, पोलिसांना अशा गुन्ह्याचे उकल करताना 100% माझ्या हातजोडून विनंती, पोलिसांना सहकार्य करा. आत्ताचे पोलीस डिपार्टमेंटचे बरेचसे अधिकारी हे अशा प्रकारची गोपनीय माहिती देणारा अजिबात त्रास देत नाही, फक्त त्यांना क्ल्यू पाहिजे असतो आणि ते बरोबर मग पकडतात सगळे, त्यांचा काही विषय नाही. हां, त्यांच्याकडे सगळे फक्त कसं आहे, क्ल्यू पाहिजे असतो आणि तो देण्याचं काम समाजाने केलं पाहिजे. हां, आता ह्या प्रकरणामध्ये ते पोलीस अधिकारी डुमणे साहेबांनी असं डोकं लावलं, पवायला समजा मीच आहे बुवा, पवायला जायचे मला, मी कपड्यासकट शिरंग का पवायला, मी फक्त कपडे काढून ठेवन आणि उन्हाचा अंडरवेटवर पवायला जाईन, शिवाय टावेल घेऊन येईन घरून, टावेल असन किंवा साबण असन, कपड्यासकट कुणी पवत नाही ना, मुलांच्या अंगावर तर कपडे होते सगळे, म्हणजे ही कपड्यासकट कसे काय पावतात पोरं, हे एका क्लूवर त्यांनी सोडलाच नाही. आणि या कालावधीत 60 दिवस गेले, 2 महिने गेले तब्बल, पण त्यांनी त्या बाईवर बी लक्ष ठेवलं, तिचा जो मोबाईल आहे तो पण सिव्हिलन्सला टाकला. आणि त्याच्यानंतर एक जो कॉल होता ह्याच्याशी रात्रीचं दिवसा आणि रात्रीचे कॉल जास्त, ठीक आहे, हेच पोरं झोपल्यात ये हे असले कॉल, हां ते बरोबर. मग त्यांनी CDR संशयास्पद वाटला आणि मग डुमणे साहेबांनी आपल्या कर्तव्यनिष्ठ कामगिरी, एक नंबर कामगिरी केली. त्यांनी महिला पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं, उचला पालखी, ही इटा उचलती ना, इटा खाली ठेवा आणि हिला उचला. तिला उचलली कामावरूनच, तिला उचलली की ही तर पार अंडरपॅन्ट सगळं जामच घाबरलं बा, आईला पोलिसांनी त्याला उचलली, कुठं पळावा कुठं नाही, कारण सिव्हिल नंबर होता. शिव म्हणला आता ह्या गाडीत फुलट करून कुठं पळून कुठं नको, महाराष्ट्रात काही पळायची गरज नाही. गाडी सकट याला उचलला. हां, युनिकॉर्न 150 cc 2 इंची पालखी पोलीस स्टेशनमध्ये. आणि एप्रिल महिना होता, उन्हाळा होता, थोडं पोलिसांनी त्यांना गार वातावरणात ठेवले, शांत ठेवलं, थोडं खायला बिर्याणी बिर्याणी दिली, हां हे असंच आहे. आणि व्यवस्थित त्यांची की केलं की मग हिला बी कळलं इटा कशा उचलायचा आणि सुपरवायझर किती रोजच्या किती बाया आणि किती रोज आहे ह्यांचं बरोबर बोलायला लागले. आणि दोघं जशी बोललं त्यांनी कबूल केलं की आम्ही ह्या दोन्हीची हत्या, तुम्हाला मी आता सांगितलं स्टेटमेंट, हा जबाब आहे, यांनी अशा प्रकारे हत्या केली. पोलीस अधिकारी देवीदास डुमणे यांचं मनापासून आभार की यांनी इतकी म्हणजे ही केस क्रॅक केली, नाहीतर अशा प्रकारे जर केस क्रॅक नाही झाली तर तो PM होतो. PM म्हणजे काय, पंतप्रधान विधान तसलं नाही काय, परफेक्ट मर्डर. परफेक्ट मर्डर झाला नाही पाहिजे. ज्याने सजा दिली त्या कायद्याने त्याला म्हणजे ज्याने गुन्हा केला ना त्याला सजा झालीच पाहिजे. या घटनेमध्ये सुद्धा अक्षरशः पोलीस जे पथक आहे त्यांची कामगिरी इतकी उत्तम राहिली. आणि अशा प्रकारे ही दोन आत्ता नाशिक सेंट्रलला आहेत बघा. हां, चालू आहे आता 2-3 महिने झाल्यात. आणि त्या बाबतीतले सगळे पुरावे. फक्त वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की 8 वर्षाचा 12 वर्षाची ही प्रणव आणि रितेश नावाची पोरं सारंगधर म्हणजे त्याचे वडील वारल्यानंतर आई जगू शकली नाही. आणि ह्या कलियुगात अशा घटना ऐकण्याची तयारी ठेवा तुम्ही की ही वासना आणि ही सोपं होतं. त्या बाईचं चुकलं तुम्हाला कुठं सांगतो, तिने सरळ दुसरं लग्न करायला पाहिजे होतं शरीराची भूक भागवण्यासाठी. काय डोक्याला टेन्शन नाही, कोण समाज काय संबंध आहे समाजाचं, तू इटं उचलती तवा संध्याकाळी जाळा आणि ते समाजाचा काय संबंध आहे इथं, कोणी कोणाला देत नाही आणि घेत नाही. दुसरी गोष्ट नाही तिथं दुसरं लग्न करायला समाज ही करतोय ना, वधूवर सूचक मंडळ आहे तिथं नावनोंदणी करायची, ती 5-10 हजारावाले गेले त्यांना सोडून द्यायची, ती नाही ती पैसे छापणार नाही. जरा त्यातली त्यात बघून चौकशी करून वधूवर सूचक मंडळामध्ये त्या महिला, आता मुलींची संख्या कमी, तर कुणीतरी डोकं दिलंच असतं. अनेक विधुर आहेत, कोणाच्या पत्नी वारलेल्या आहेत, चांगला एखादा नवरदेव करायचा मिळाला असता, त्या पोरांना बाप मिळाला असता आणि ही सुखी झाली असती ना, शहराची सुख भागली गेली असती. पण असं न करता फक्त एका अविचारांनी बावण्याच्या बारात वाहत जात इतकं वाईट पाऊल उचललं आणि दोन मिळा हे हिला सुट्टी नाही, ही कायदेशीर या प्रकारात मोडते, ही सुद्धा पुढं जाऊन कुत्रीच्याच ह्याला जाणार आहे. हा, आणि बाधव्यात तिला लई त्रास होणार आहे. काय करणार तर 14-15 कुत्रीत मला एकटी काय करणार, असा विषय. त्याच्यामुळं ह्या स्टोरीतून बोध घ्या आणि घेण्यासारखं असेल तरच लाईक करा, नाही तर जाऊन द्या गाडी, त्याला काय इलाज आहे आता. रामकृष्ण हरी माऊली.